अशा प्रकारे फक्त एका मताने भाजपाचा महापौर बसला. तोंडाशी आलेला घास खाता न येणं अशा प्रकारच्या ज्या म्हणी आहे ते प्रॅक्टिकली आम्ही पूर्ण करून दाखवूच. दिल्लीमध्ये सगळं ऑल is वेल असताना मग चंद्रपुरामध्ये कोणी खेडी चालवली? जी जल्लोष रॅली सुरू होती तिथे एक गाणं प्रामुख्याने वाजत होतं, ते म्हणजे बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. नमस्कार, अनकवर टॉकच्या आजच्या या सेगमेंटमध्ये मी जगदीश नंदुरकर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. चला, शेवटी ठरलंच. हो, म्हणजे इतक्या दिवसापासून जी संगीत खुर्ची स्पर्धा महानगरपालिकेमध्ये सुरू होती चंद्रपूरच्या, त्याला आज कुठेतरी विराम लागला असं म्हणायला हरकत नाही. या निवडणुकीत बऱ्याच गोष्टींमध्ये उलथापालट झाली, परंतु त्याचबरोबर आपल्याला म्हणजे जनता जनार्दनाला पण विचार करायला भाग पडणाऱ्या अनेक गोष्टी घडून गेल्या. आता जरा आपण मताचं गणित समजून घेऊया. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार Sangita Khandekar यांना एकूण बत्तीस मते पडले, ज्यात भारतीय जनता पार्टीचे चोवीस, उबाठा गटाचे सहा तर अपक्ष दोन असे एकूण बत्तीस मते, तर काँग्रेसला एकतीस मते पडली. वंचित आघाडीचे दोन आणि एम I एमच्या एक नगरसेवकांनी कुणालाही मतदान केलं नाही, त्यांनी आपली तटस्थ भूमिका कायम ठेवली. अशा प्रकारे फक्त एका मताने भाजपाचा महापौर बसला. काँग्रेसने जणू शपथच खाल्लेली आहे की दैव देतो पण कर्म नेतो, तोंडाशी आलेला घास खाता न येणं अशा प्रकारच्या ज्या म्हणी आहे ते प्रॅक्टिकली आम्ही पूर्ण करून दाखवूच असं म्हणायला आता हरकत नाही. आज सकाळचीच बातमी, उबाठाचे खासदार संजय राऊत यांचं स्टेटमेंट होतं की चंद्रपुरामध्ये काहीही झालं तरी आम्ही भाजपासोबत जाणार नाही. दिल्लीमध्ये सगळं ऑल is वेल असताना मग चंद्रपुरामध्ये कोणी खेडी चालवली? तुमच्या डोक्यामध्ये जे नाव येत आहे ना, हो त्यांनीच. चंद्रपुरातील भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार आज महापौर जाहीर होण्याच्या पूर्वी त्यांच्या फॅन पेजवरती ही पोस्ट अपलोड झाली होती. आज महापौर घोषित झाल्यानंतर महानगरपालिकेच्या पुढे जी जल्लोष रॅली सुरू होती तिथे एक गाणं प्रामुख्याने वाजत होतं, ते म्हणजे बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. आणि जे कटआउट्स लावले होते आणि ज्यामध्ये लिहिलं होतं की किंग मेकर सुधीर भाऊ मुनगंटीवार, यावरून हे नक्कीच खरं आहे की ही खेडी कुणी फिरवली असेल. मित्रांनो, Uncovered Talks आपल्या या चॅनलवरती जेव्हापासून आपण या निवडणुकी संदर्भातली किंवा चंद्रपूर जिल्ह्यातील महानगरपालिकेतील निवडणुकी संदर्भातली जी सिरीज चालवतो आहे आणि जेव्हा जेव्हा आपण जे जे भाकीत केले आहे ते सगळे आता तंतोतंत खरे होताना आपल्याला दिसते आहे. शेवटी काय, सुधीर भाऊ मुनगंटीवार यांची चाणक्य नीती खरी ठरली म्हणायची. पक्षाने जरी त्यांची शक्ती कमी केली तरी झालेल्या पराभवाला त्यांनी विजयात खेचून आणलं आणि हे सगळं शक्य झालं ते त्यांच्या राजनीतिक संबंधांमुळे असं आम्हाला वाटतं.
ना कुठलाही गाजावाजा, ना काही स्टेटमेंट. सुधीर भाऊ पहिल्यापासून एकाच भूमिकेत होते, ते म्हणजे महापौर फक्त भाजपाचाच बसणार. यात विरोधी गटातून कोणी मदत केली नसेल असं वाटतंय का तुम्हाला? मग यात विभीषण कोण होता हे नक्की कमेंट्स मध्ये कळवा बरं का. यावेळेसच्या चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीने आपल्याला बरेच काही शिकवलं. अपक्ष म्हणून निवडून आलेला उमेदवार सुद्धा उपमहापौर बनू शकतो. फक्त चोवीस जागा जिंकून भारतीय जनता पार्टी स्वतःचा महापौर बसवू शकतो, तर फक्त सहा जागा जिंकून येणारा उबाठा गट सुद्धा आपला महापौर पदासाठी दावेदारी ठोकू शकतो. आणि हे सगळं घडलंय चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. मित्रांनो, खुर्चीचा खेळ संपलाय आणि आता कामाचा वेग सुरू होईल अशी आपण अपेक्षा करूया. तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच आम्हाला कमेंट्स मध्ये कळवा. या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला म्हणजे आपला चॅनल Uncovered Talksला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण लवकर भेटणारच आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.